कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. अध्यक्ष raj thackeray हिंदी सक्तीविरोधी शाळांना पत्र. रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वात प्रत्येक शाळेवर धडक. हॉटेलवरील अनधिकृत बांधकामावर पनवेल महानगरपालिकेनं केली कारवाई. दारूमुक्त खारघरचा करण्यात आला निर्धार. आणि म्हसळ्यातील वांगणीमधून अजगराचे बचाव कार्य. सापाला हात न लावता सापाचा रेस्क्यू केल्याचे परिपूर्ण उदाहरण. रायगडच्या पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील गावाखाली असणाऱ्या एका शेततलावात पोहण्यासाठी गेलेले तीन तरुण बुडाल्याची घटना शुक्रवारी घडली. तरुण बुडाल्याची खबर वाऱ्यासारखी पसरली आणि त्यांना वाचवण्यासाठी तातडीनं तरुण शेततलावावर पोहोचले. मोठ्या शर्तीनं त्यांना बाहेर काढण्यात आलं. बुडालेल्या तरुणांमध्ये एकाच कुटुंबातील जोहेब जाकीर अत्तर, मिझान जाकीर अत्तार आणि अशफाक अली यांचा समावेश आहे. या बुडालेल्या तरुणांना काही तरुणांनी बाहेर काढून तात्काळ रिलायन्स नागोठणे कंपनीच्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये घेऊन जाण्यात आले. तेथील डॉक्टर आणि स्टाफने शर्थीचे प्रयत्न करून प्राथमिक उपचार दिले आणि पुढील उपचारासाठी संजीवनी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. दरम्यान शेतीवर जाण्यासाठी रस्ता नसल्यानं बचाव कार्यात मोठे अडथळे आले. बुडालेल्या तरुणांना नागरिकांनी खांद्यावर उचलून बाहेर आणलं. घटनेची खबर मिळताच पेण तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नागोठणे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी रुग्णालयात दाखल झाले. यावेळी स्थानिक तरुणांनी वेगानं मदत कार्य केलं. नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. खारघर परिसरात वाढत्या दारूच्या दुकानांविरोधात आता सर्वपक्षीय नेते आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, इतर सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिक एकत्र आले आहेत. परिसरात दारूमुक्ती व्हावी या मागणीसाठी सुरू झालेल्या आंदोलनाला जोरदार प्रतिसाद मिळत असून राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्वपक्षीय नेतृत्व एकवटले आहेत. शहरात वाढत्या दारू दुकानांमुळे गुन्हेगारी, कौटुंबिक कलह आणि तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत असल्याच्या तक्रारी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं समोर येत होत्या. या समस्येला लगाम घालण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेत एकत्र येत दारूमुक्त खारघरचा निर्धार केला आहे. खारघरमधील एका हॉटेलला अधिकृत दारू विक्रीची परवानगी आहे, मात्र त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. मोर्चाच्या दरम्यान नागरिकांच्या मागणीनुसार पनवेल महानगरपालिकेनं हॉटेलवरील अनधिकृत बांधकामावर तात्काळ कारवाई केली आहे. ही कारवाई करत असताना महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं पोलीस बंदोबस्तात संबंधित बांधकाम हटवलं. स्थानिक नागरिकांची मागणी दारू विक्रीला परवानगी असलेली जागा रद्द करण्यात यावी अशी आहे आणि खारघर परिसरात संपूर्णपणे दारूमुक्त करावा अशी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध दर्शवला आणि मनसेची भूमिका स्पष्ट केली. याचवेळी raj thackeray यांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवलं. राज ठाकरेंचं हेच पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड उपजिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि शहरातील गुरुकुल शाळा, कार्मेल शाळा, पेण शिक्षण मंडळ, प्राथमिक शाळा अशा शहर आणि ग्रामीण भागातील सर्व प्राथमिक माध्यमिक विद्यालय या शाळांच्या मुख्याध्यापकांना सुपूर्द करण्यात आलं व मुख्याध्यापकांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. यावेळी मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, विजय पाटील, नितेश पाटील आदींच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांसोबत चर्चा करत असताना मुख्याध्यापकांना हिंदी सक्तीला विरोध दर्शवण्यासाठी सकारात्मक तयारी त्यांनी दाखवली आणि raj ठाकरेंच्या भूमिकेचे विशेष कौतुक करत मराठीसाठी मनसेच्या कामाचे आणि सदैव पाठपुराव्याकरता सार्थ अभिमान वाटतो असे गौरवोद्गार अनेक मुख्याध्यापकांनी काढले.
साहेब ठाकरे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे, त्याकरता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आणि पेण शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत. आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकरची जी गळचेपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे. फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत. कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच. आणि या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की अं, मैं क्या करू वो क्या करू, आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातील वांगणी गावातील लायनल परेरा यांच्या फार्म हाऊसमधील पोल्ट्री शेडमधील कोंबड्या अजगरानं खाऊन फस्त केल्या. ही बाब बागेत काम करणाऱ्या कामगारांना दिसून आली. अजगरानं दोन कोंबड्या खाल्ल्या होत्या आणि एक कोंबडी झटापटीत मरण पावली होती. चारी बाजूनं बंद पोल्ट्रीमध्ये जवळच्या झाडावर चढून छपराखाली असलेल्या पोकळीतून अजगर आत आल्याचे निदर्शनास आले. अजगर आकारानं मोठा असल्यामुळे येथील स्थानिक कामगार घाबरले. अजगर सकाळपासून पोल्ट्री शेडमध्ये शांतपणे बसून होता. ही घटना लायनेल परेरा यांनी माणगावचे वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांना सांगितली. त्वरित वनविभागाला देखील संपर्क साधत संध्याकाळी सुरक्षितरित्या अजगराचे इन सिटू बचाव कार्य करण्यात आले.
स्थानिकांना योग्य ते मार्गदर्शन आणि वन्य प्राणी तसेच सापांबद्दल जनजागृती करून अशा प्रकारे मानव वन्यजीव संघर्ष सहजीवन राखत टाळला जाऊ शकतो. अजगर हा वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत अनुसूची एक मध्ये येत असून त्याला कायद्यानं वाघाइतकंच सर्वोच्च दर्जाचं संरक्षण प्राप्त आहे. सध्याच्या पावसाळी दिवसांमध्ये अनेक ठिकाणी अजगर भक्ष्याच्या शोधात किंवा मग आडोशासाठी भरकटून गावांमध्ये किंवा मानवी वस्तींजवळ आढळून येतात. मोठ्या आकारामुळे सहसा माणसांमध्ये अजगरांबद्दल भीती असते, पण अजगर हा अगदी निरुपद्रवी साप असून सध्याच्या दिवसात कोठेही आढळून आल्यास त्याला इजा न पोहोचवता त्वरित जवळील सर्पमित्र अथवा बचाव पथकं किंवा वनविभागाला संपर्क साधा, असे आवाहन शंतनू कुवेसकर यांनी केले. म्हसळा वनपरिक्षेत्र जैवविविधतेनं अतिशय संपन्न असून येथे अनेक वन्यप्राणी, पक्षी, सापांचा नैसर्गिक वावर आहे. तेथील वनपरिसर मोठा असून परिक्षेत्रातील गावांमध्ये सध्याचा पाऊस आणि पूरपरिस्थितीमुळे साप तसेच इतर वन्यजीव मानववस्तीनजीक आसरा घेण्यासाठी येऊ शकतात. नागरिकांनी खबरदारी घेऊन त्वरित वनविभागाकडे संपर्क साधावा, असं देखील यावेळी सांगण्यात आलंय.
ठीक आहे, दोन कोंबड्या काढल्या.
जाता येणार आहे सोपं.
हा बघ, त्याला फास्ट जाता येते.
बेलापूर येथील कॉर्पोरेट कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत एका विशेष समारंभात kokan railway coffee table बुकचं अनावरण मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माते सचिन पिळगावकर, अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा, संचालक सुनील गुप्ता आणि मुख्य जनसंपर्क अधिकारी गिरीश करंदीकर यांच्या हस्ते करण्यात आले. कॉफी टेबल बुक हे प्रतिष्ठित kokan रेल्वेला एक दृश्यसमान श्रद्धांजली आहे, ज्यामध्ये तिचे अभियांत्रिकी चमत्कार, निसर्गरम्य सौंदर्य आणि प्रदेशावरील परिवर्तनकारी प्रभाव टिपला गेलाय. आश्चर्यकारक छायाचित्रे आणि आकर्षक कथांद्वारे ते पश्चिम किनारपट्टीच्या जीवनरेषेपर्यंतच्या एका धाडसी दृष्टिकोनातून रेल्वेच्या उत्क्रांतीचं वर्णन करण्यात आलंय. kokan रेल्वे एक अग्रगण्य पायाभूत सुविधा घटक म्हणून स्थान देखील प्रतिबिंबित करत आहे. देशातील विविध प्रतिष्ठित प्रकल्पांच्या यशस्वी अंमलबजावणीद्वारे तिचा वाढता ठसा दर्शवला जातोय. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आरोग्य शिक्षण क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू करण्यात आला आहे. शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्रीमती विठाबाई मारुती गोगावले नर्सिंग कॉलेज माणगाव रायगड ही संस्था स्थापन करून गुणवत्तापूर्ण नर्सिंग शिक्षण देण्याचा संकल्प माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने पूर्णत्वास नेला आहे, अशी माहिती माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी कृष्णा गांधी आणि सर्व संचालकांनी माणगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. या महाविद्यालयाकडे पूर्णतः तयार केलेले सी डी सी पी एस आहेत, जे संपूर्ण शिक्षण आणि प्रशिक्षण प्रक्रियेला योग्य मार्गदर्शन आणि दिशा प्रदान करतात. या बी एस सी नर्सिंग महाविद्यालयात महिला तसेच पुरुषांना देखील प्रवेश मिळणार आहे. तसेच केवळ महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे.
संस्थेचा व्यवस्थापन कोटा राखीव असणार आहे. तसेच सर्व प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन आणि शासनमान्य प्रवेश प्रक्रिया उदाहरणार्थ नर्सिंग सीट यशा परीक्षा यांच्या गुणवत्ता यादींवर अवलंबून असणार आहे.
पूर्ण नियमाप्रमाणे बिल्डिंग्स बांधणं आता क-
ही संपूर्ण प्रक्रिया माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाबाबतच्या बांधिलकीचं प्रतीक असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं आहे. यावेळी secretary Krishna Gandhi, nursing college chairman doctor Gautam Raut, Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक डॉक्टर आबासाहेब पाटणकर आदी उपस्थित होते.
पूर्ण नियमाप्रमाणे बिल्डिंग्स बांधणं आता क- आणि पॅरेंट हॉस्पिटल म्हणून अल्फा हॉस्पिटल आहे.
Obstetric and gynecology, child
आपण दरवर्षी एक शैक्षणिक कार्यक्रम राबवत आहोत. गेल्या वर्षी आपण सी बी एस ई चालू केली. यंदा श्रीमती विठाबाई मारुती गोगावले यांच्या नावाने आपण नर्सिंग कॉलेज चालू केलेलं आहे आणि त्या नर्सिंग कॉलेजला गव्हर्नमेंटची पूर्णतः मान्यता मिळालेली आहे आणि यंदा आपल्याला नर्सिंग कॉलेज चालू आपल्याकडे होईल. त्याचं बांधकामही प्रगतीपथावर आहे. पुढच्या वर्षी तेही बांधकाम पूर्ण करून आपण नवीन इमारतीत नर्सिंग कॉलेजच्या जाऊ. आमचे अध्यक्ष राजीवजी साबळे यांच्या अथक प्रयत्नामुळे हे सी बी एस ई आणि नर्सिंग कॉलेज हे आपण मिळवू शकलो. त्यांनी स्वतःचा कुठलाही विचार न करता फक्त शैक्षणिक काम चांगलं व्हावं, आपल्या आजूबाजूच्या जे विद्यार्थी आहेत त्यांना जे मुंबई, पुणा किंवा बाहेरगावी जावं लागतं ते जावं लागू नये म्हणून हे आपण नवीन नवीन उपक्रम चालू करत आहोत आणि अजूनही पुढच्या भविष्यात आपण हे उपक्रम चालू ठेवणारच आहोत, यात काही शंका नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आवाशी ग्रामपंचायत येथे कार्तिकी health केअर फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आजच्या युगात पर्यावरणाचा समतोल आणि संरक्षण करणे गरजेचे आहे. नेत्ररोग तपासणी, दंतरोग तपासणी, प्राथमिक आरोग्य तपासणी, शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक असे मार्गदर्शन व कौशल्य विकास मार्गदर्शन शिबिरं आयोजन केले जात असून सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून प्राथमिक आरोग्य केंद्र आवाशी, आवाशी ग्रामपंचायत आणि आदर्श शाळा आवाशीच्या आवारामध्ये संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी डॉक्टर दमयंती कदम यांच्या हस्ते आरोग्य केंद्रासमोर वृक्षारोपण करण्यात आले. त्यांच्या समेत आवाशी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य आणि आदर्श शाळा आवाशीचे मुख्याध्यापक आणि इतर शिक्षक, विद्यार्थी, संस्थेचे सचिव अशोक धाडवे, डॉक्टर सकटे आदी उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.